लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांचं वादग्रस्त विधान. निवडून यायचं असल्यानं आम्ही तेवढ्यापुरतं आश्वासन देतो, बाबासाहेब पाटलांचं विधान. मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारनं जारी केलेल्या GR विरोधात सकल ओबीसी समाजातर्फे आज Nagpur आत महामोर्चा. विजय वडेट्टीवारांच्या उपस्थितीत निघणार महामोर्चा. लाखो ओबीसी उतरणार रस्त्यावर. जालन्यामध्ये आज धनगर समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन. धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपस्थितीत पार पडणार बैठक. बैठकीत ठरणार आंदोलनाची पुढची दिशा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर. मुख्यमंत्र्यांची आजपासून 3 दिवस आढावा बैठक. आज Nashik आणि मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक. बेस्ट पतसंस्थेतील पराभवानंतर ठाकरे ॲक्शन मोडवर. बेस्टच्या संघटना बांधणीसाठी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बेस्ट कामगार सेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा. ठाकरे पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटप्रमुखांशी संवाद साधणार. आगामी निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून शिंदे प्रत्येक जिल्ह्यात जाऊन गटप्रमुखांना मार्गदर्शन करणार.